सन्माननीय सदस्य नितीनजी राऊत.
इन्फॉर्मेशन ना.
हा पॉईंट अँड
अध्यक्ष महोदय, MIDC Nagpur शहरामध्ये बुटीबोरी MIDC आहे. पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनवर बोलतोय मी.
2 मिनिटं.
अध्यक्ष महोदय, नागपुरामध्ये बुटीबोरी येथे मोठी MIDC आहे आणि त्या ठिकाणी एका आदिवासी समाजाच्या महिलेचं एक पेट्रोल पंप आहे. 2 दिवसापूर्वी या पेट्रोल पंपवर काही लोक त्या ठिकाणी गेले. त्या महिला उद्योजकाचे दादा विनयभंग करून तिला चक्क साष्टांग नमस्कार घालायला लावला. अशी धक्कादायक घटना त्या ठिकाणी घडली आहे.
नाही, हे दोन घेतो ना पहिले,
एवढ्यावरच आरोपी थांबले नाहीत अध्यक्ष महोदय, तर त्यांनी महिला उद्योजकाला पाया पडून माफी मागत असल्याचा व्हिडिओ बनवला.
ते तयार करू.
महिलेने मोबाईल हिसकावला असता राजेश मिश्रा या परप्रांतीयाने महिलेसोबत धक्काबुक्की केली.
काशीनाथ दास
आरोपीने नंतर या घटनेची चित्रफीत समाज माध्यमांवर व्हायरल करून दहशत पसरवण्यात आली.
हे नाही ना इथं.
ही धक्कादायक घटना या नागपूरच्या MIDC पोलीस ठाण्याच्या हिंगणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली.
म्हणजे माऊली कटके NCBचे नाव नाही इथं.
अध्यक्ष महोदय, परप्रांतीय राजेश मिश्रा व इतर त्यांचे साथीदार सध्या फरार असून पोलीस त्यांचा शोध घेतला असल्याचे म्हटलं आहे. आधीच विदर्भात उद्योगधंदे येत नाहीत अध्यक्ष महोदय, त्यामुळे रोजगार मिळत नाहीत आणि त्यातही महिला उद्योजक अत्यंत अल्प प्रमाणात असतात. अशा वेळेला जेव्हा महिला एखादा व्यापार करायला निघतात आणि आपण म्हणतो या ठिकाणी की आमच्या लाडक्या बहिणी आहेत आणि लाडक्या बहिणी जर सुरक्षित नसतील तर हा राज्य कसं सुरक्षित राहील याचा विचार या ठिकाणी व्हावा ही विनंती आहे अध्यक्ष महोदय.